काल झालेल्या अ, निवडणुकीमध्ये सर्व मतदारांनी भरघोस असं मतदान करून शिवसेना भाजप युतीचे उमेदवार डॉक्टर निलेश राणे साहेब यांचा विजय पक्का केला. त्या सर्व मतदारांचे आम्ही शतशः आभार मानत आहोत. आणि येत्या तेवीस तारखेला डॉक्टर निलेश राणे साहेबांचा विजय हा जल्लोषी वातावरणात आम्ही साजरा करणार आहोत. सर्व मतदार त्या विजयात सहभागी असतील हे आम्ही ठामपणे सांगतो.